मुख्यमंत्री EknathShinde यांचा मुंबई गोवा पाहणी दौरा आहे. यावेळेस आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून खड्डे बुजवणार असं मुख्यमंत्री EknathShinde यांनी म्हटलंय. गणपतीपूर्वी खड्डेमुक्त महामार्ग होईल याची काळजी घेऊ असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी यावेळेस म्हटलंय. चाकरमान्यांना मुख्यमंत्र्यांकडून दिलासा दिला गेलाय. मुंबई गोवा महामार्गाची मुख्यमंत्र्यांनी पाहणी केली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी ही पाहणी केली आहे. कोकणवासियांना गणेशोत्सवा निमित्तानं कोकणात जाताना कोणताही त्रास, खड्ड्यांचा त्रास होऊ नये यासाठी मुख्यमंत्र्यांनी ही पाहणी केली आहे.
नॅशनल हायवेचे अधिकारी, PWD अधिकारी, MSRDCचे अधिकारी आणि आमचे एक SMC म्हणून आहे, त्यांनी देखील आम्हाला हे जे मेथड आहे, त्यांनी सुहास मेहता आणि आमचा पोरगा तो सत्या, हे सगळे लोक त्याचं एक अगोदर स्टडी केला आहे, कुठे कुठे खड्डे किती आहेत, मग कुठले खड्डे कुठल्या मेथडनी भरायचे आहेत, कुठल्या मटेरियलने भरायचे आहेत, हे ठरवून आता हे काम सुरू झालेलं आहे. मला वाटतं गणपती पूर्वी हे जास्तीत जास्त आपण हा रस्ता जो आहे हा खड्डेमुक्त करण्यामध्ये यशस्वी होऊ.